नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं स्वागत आहे महर्षी डेअरी फार्म या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आता महाराष्ट्रभर सर्वच शेतकऱ्यांनी ब्रिडिंगवरती काम केलं, त्या पद्धतीने आपणही आपल्या महर्षी डेअरी फार्मवरती ब्रिडिंगवरती काम केलेलं आहे. आणि आत्ता आपल्याकडं सेकंड जनरेशनच्या दोन कालवडी ह्या वेण्यासाठी तयार झालेल्या आहे. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये हेच बघणार आहोत की आपण इम्पॉर्टंट सेमेन जे वापरले आपल्या गोठ्यामध्ये ब्रीडमध्ये सुधारणा होण्याकरता, तर याच्यामुळं आपल्याला नेमके काय बदल जाणवले, कशा पद्धतीनं काय आपण त्या कालवडींची जोपासना केली, याचा सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये असणार आहे. हा व्हिडिओ मित्रांनो आपण आपल्या या चॅनलवर सर्वप्रथम जर बघत असाल तर सर्वप्रथम आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडचं जे बेल आयकॉन आहे ते पण प्रेस करा, जेणेकरून आपल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. आपण समोर बघू शकता, आता आपल्यासमोर व्हिडिओमध्ये दिसत आहे हे बघा डब्ल्यू डब्ल्यू एस Montreal सिमेंटची कालवड आहे आणि आपण आता ही डिलिव्हरीसाठी तयार झालेली आहे. हिचं वय मित्रांनो आता हे दोन दात झालेले आहे, साधारणतः अजून एक दहा ते बारा दिवसात ते दोन वर्षाची होईल. तर ही बघा तुम्ही समोर बघू शकता तिची आपल्याला हाईट कशा पद्धतीने आलेली आहे. आणि वजनाचा विषय घ्याल तर मित्रांनो आता ही पाचशे किलो झालेली आहे. आणि हिच्याबरोबरच अजून एक आपली बायफच्या Akashdip सिमेंटची आहे, तिची पण आपण माहिती घेणार आहोत. तर सर्वप्रथम आपण या डब्ल्यू डब्ल्यू एस सिमेंटपासून तयार केलेली आपण सेकंड जनरेशनची जी कालवड आहे तिचे आपण स्ट्रक्चर बघू शकता. आता मित्रांनो अडर क्वालिटी अतिशय सुंदर आलेली आहे कासेची ठेवण आता तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीनं अडर आता तयार झालेले आहे आणि तुम्ही सडांचं जे अंतर आहे मधलं ते पण बघू शकता कशा पद्धतीनं आलेले आहे. आता मित्रांनो या कालवडीला नऊ महिने कंप्लीट झालेले आणि आता वरले दिवस चालू आहे. तर तुम्ही आपण बघा आता पाठीमागच्या बाजून आपण तिची अडर क्वालिटी बघू शकता कशा पद्धतीने आपण जे ब्रिडिंगवरती काम केलं ना, जी अडर आपली वर पाहिजे, ह्या जे पाठीमागचे जे गुडघे आहे त्या गुडघ्याच्या वरती कास पाहिजे ना, तुम्ही बघू शकता अतिशय कम्पॅक्ट कास आहे. आणि तुम्ही सडांचं बघा अशा पद्धतीनं सडांची ठेवण आहे. आणि अजून आता ही वरले दिवस चाललेले आहे, तर बघूया किती दिवस घेते ही. आपण या बाजून सुद्धा बघू शकतो मित्रांनो, अशा पद्धतीनं या कालवडीनं कास तयार केलेला आहे. आणि मित्रांनो आपण या कालवडीसाठी एन डी डी व्हीचा जो चाळीस चारशे बत्तीस आहे इम्पॉर्टंट सिमेंट्स, तर त्याचा वापर केलेला आहे. बघूया आता कन्व्हेन्शनल सिमेंटचं टाकलेले कशा पद्धतीनं आपल्याला कालवड मिळते किंवा गोरा मिळतो आपण हे सुद्धा बघणार आहोत. बघा मित्रांनो तुम्ही आता तिथं जे आपल्याला कॅरेक्टर पाहिजे असताना पायाची ही ठेवण आहे बघा. आता आपल्या जे जुन्या गायांची तुम्हाला मी दाखवतो, हे बघा पायाची ही ठेवण आहे ना अतिशय सुंदर आलेली. आणि आटर जे आपण म्हणतो कास वर पाहिजे तर ती सुद्धा व्यवस्थित आलेली आहे. आता वरले दिवस हिला चालू आहे, बघूया किती दिवस घेते काय. आणि गाईला हे Montreal सिमेंट भरलं होतं डब्ल्यू डब्ल्यू एचचं, तर आपल्याला ही कालवड झाली होती. आपण सेक्स सिमेंट टाकलं होतं त्यावेळेस आपल्याला साडेचार हजार रुपयेला हे सेक्स सिमेंट बसलं होतं. आणि पहिल्याच ट्रायमध्ये हिची आई प्रेग्नंट राहिली आणि त्यानंतर नऊ महिन्यानं आपल्याला ही कालवड जन्माला आली. तर त्यानंतर मित्रांनो आपण या कालवडीला सकाळी तीन लिटर आणि संध्याकाळी तीन लिटर असं दिवसभरातलं सहा लिटर दूध पाजलेलं आहे. आणि त्याचबरोबर जे आपलं जंताचं शेड्यूल आहे जंताचं औषध देण्याचं, तर सुरुवातीला सात दिवसानंतर आपण त्यांना जंताचं औषध दिलेले आणि त्यानंतर महिन्या महिन्यानं आपण वेगवेगळे कंटेन बदलून त्यांना जंताचा औषधाचा डोस पूर्ण केलेला आहे. आणि त्याचबरोबर मित्रांनो ज्यावेळेस ती काप स्टार्टर खायला सुरुवात केली या कालवडीनं, तर त्यावेळेस आपण त्यांना हिंदुस्थान कंपनीचं काप स्टार्टर दिलेलं होतं. साधारणतः एक पावशेर अर्धा किलोपासून सुरुवात झालेली आणि आत्तापर्यंत आपण त्यांना साधारणतः वयाच्या सहा महिन्यापर्यंत आपण त्यांना काप स्टार्टर दिलेले आहे. सकाळी एक किलो आणि संध्याकाळी एक किलो. आणि त्याचबरोबर आपलं रेग्युलर जे जंताचा डोस आहे आपण तो कंप्लीट केलेला आहे. त्यामुळं आपल्याला अतिशय चांगल्या प्रकारे त्याचा तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता स्ट्रक्चर आलेले आहे. आणि त्यानंतर मित्रांनो सहाव्या महिन्यानंतर आपण हिपर टू म्हणून खाद्य येतं, तर ते हिपर टू खाद्य आपण त्याच्याकरता वापरलं आणि ते सुद्धा सकाळी एक किलो संध्याकाळी एक किलो अशा पद्धतीनं आपण ते हिपर खाद्य वापरलं. आणि ज्यावेळेस ती हिटवर आली आणि आपण तिला कृत्रिम रेतन केलं तर त्यावेळेस आपण तिला हिपर थ्री म्हणून खाद्य येतं हिंदुस्थान कंपनीचं, ते आपण तिला सकाळी एक किलो आणि संध्याकाळी एक किलो असं आपण खाद्य तिला सुरू केलेलं आहे. तर मित्रांनो त्यानंतर आपण ज्यावेळेस तिचा आता आठवा महिना चालू झाला त्यावेळेस आपण तिला ट्रान्झॅक्शन फीड चालू केलेलं आहे. ते पण आठव्या महिन्यातच आपण सुरू केलेलं होतं, सकाळी एक किलो आणि संध्याकाळी एक किलो. आणि ज्यावेळेस नवा महिना सुरू झाला त्यावेळेस आपण मित्रांनो दीड दीड किलोना सुरुवात केली. आणि आता हे शेवटचे जे दिवस चालू आहे यामध्ये आपण आता तिला सकाळी दोन किलो आणि संध्याकाळी दोन किलो असं ट्रान्झॅक्शन फीड दिलेले आहे. आणि त्याचबरोबर जे कासेच्या विकासाकरता व्हायटमिन्स येतं तर ते सुद्धा आपण तिला दहा दहा एम एल रोज डेली देतोय, दिलेला आहे. त्याचा तुम्ही आता रिझल्ट बघू शकता आपल्या एकंदर सांभाळणी कशी आहे. तर हाईटच्या विषय घेतला तुम्ही आता फुल हाईट आलेली, साधारणतः पाच फुटाच्या आसपास तिची हाईट आत्ता आलेली आहे. तर आपण बघूया आता हिच्या आईनं आपल्याला मित्रांनो जी चाळीस एकशे पंधरा सिमेंटची जी आई होती तर त्या आईनं आपल्याला फर्स्ट टायमर हे एकवीस ते बावीस लिटर दूध पहिल्या वेतात दिलेलं आहे. तर आपण बघूया आता ही आपल्याला नेमकी किती दूध देते, काय किती दूध आप होतं. आपण तर आता सिमेंट सिलेक्शन पूर्ण पेडिग्री बघूनच केलेले आहे, तर कळणच थोड्या दिवसात आपल्याला नेमकी कशा पद्धतीनं रिझल्ट येतो. तर ही एक आपली Montreal डब्ल्यू डब्ल्यू एस सिमेंटची आहे, मॉन्ट्रेलची कालवड. तर आपण आता दुसरी कालवड बघूया, तिची माहिती घेऊया. तर मित्रांनो आपण बघू शकता आता ही आहे बायफच्या Akashdip सिमेंटची. तर आपल्या महाराष्ट्रामध्ये बरेच डेअरी फार्मांना Akashdip या सिमेंटच्या कालवडी तयार केलेल्या आहे. तुम्ही बघू शकता तिची फेस क्वालिटी कशा पद्धतीने. आपण जी आत्ताच मॉन्ट्रेलची पाहिली डब्ल्यू डब्ल्यू एस कंपनीची, त्याच्याबरोबर हा जोडा आहे. या दोघींमध्ये फक्त एक दोन दिवसाचा फरक आहे आणि त्या म्हणजे बरोबरीचंच आहे. आता तुम्ही तिची ऑर्डर क्वालिटी बघू शकता. अशा पद्धतीनं आकाशदीपनं अतिशय सुंदर ऑर्डर क्वालिटी डेव्हलप केली आहे. तुम्ही बघा आता ऑर्डरची वीट पाहिजे, ऑर्डरची जी रुंदी पाहिजे ती आपल्याला कंप्लीट व्हिडिओमध्ये दिसते. आणि मित्रांनो आपण जी मॉन्ट्रेलची कालवड बघितली ना तिच्यापेक्षाही अतिशय सुंदर ऑर्डर या बाईपच्या Akashdip सिमेंटच्या कालवडीचं तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. आपण या बाजूनं बघूया, पुढल्या बाजूनं बघा अशा पद्धतीनं ऑर्डर अटॅचमेंट आहे. आपण बघू शकतो आता थोडा बेंबीमध्ये हलपा आलेला आहे. तर सडांचं सुद्धा तुम्ही अंतर बघा, अशा पद्धतीनं आपल्याला सडांमध्ये अंतर आहे. आता नेमकी पहिली कोणती जनते, Akashdip जनते का डब्ल्यू डब्ल्यू एस मॉन्ट्रेलची जनते, आपण ते सुद्धा बघणार आहोत. आता बघा अशा पद्धतीनं ही सुद्धा कारवडीचे तुम्ही स्ट्रक्चर बघू शकता. जे प्रॉपर आपल्याला ब्रीडिंग ब्रीडिंग केल्यानंतर जो नुसतं दूध वाढणं हा एक पॉईंट तर झालाच मित्रांनो, पण त्याचबरोबर कालवडीची तुम्ही हाईट बघा, कालवडीचं स्ट्रक्चर बघा. अशा पद्धतीनं ऑर्डर क्वालिटीसुद्धा तुम्ही मी तुम्हाला या बाजूनं दाखवतो, तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीनं ऑर्डर डेव्हलपमेंट झालेली आहे. आणि यालासुद्धा आपण जसं त्या मॉन्ट्रेलच्या कालवडीला आपण सांभाळणी केली, सुरुवातीला तीन लिटर दूध सकाळी आणि तीन लिटर दूध हे संध्याकाळी, असं आपण दिवसभरात त्यांना सहा लिटर दूध पाजलेलं आहे. आणि त्याचबरोबर जंताचे जे प्रॉपर डोस आहे आपले ते पण आपण पूर्ण केलेले आहे, जेणेकरून आपल्या चांगला रिझल्ट आला पाहिजे आणि आपण कुठेही मागं पडलो नाही पाहिजे.
आता तुम्ही बघा समोर आपल्याला दिसते, आपण कानामध्ये टॅगिंगसुद्धा केलेलं आहे. तुम्ही जन्मतारीखसुद्धा तिची बघू शकता, व्हिडिओमध्ये जन्मतारीख दिसते बघा, अकरा नऊ दोन हजार तेवीस तिची जन्मतारीख आहे. म्हणजे साधारणतः अजून ही पण दोन वर्षाची कंप्लीट नाही झाली, पण होईल एक आठ पंधरा दिवसात ही पण दोन वर्षाची कंप्लीट होईल. तर अशा पद्धतीनं आपण मित्रांनो चांगल्या पद्धतीनं संगोपन करून आपल्याला कुठेही पंजाब हरियाणाला जाण्याची गरज नाही. आपण आता आपल्याच गोठ्यात अशी चांगले ब्रीड तयार करू शकतो, जेणेकरून आपल्या दूध उत्पादनात वाढ होईल आणि ज्या या व्यवसायात येणाऱ्या ज्या अडचणी आहे आपल्या काही मग मिल्किंगच्या असतील, मस्टर्डच्या असतील, त्याच्यावरसुद्धा आपल्याला या ब्रीडिंगमुळं चांगला फायदा होणार आहे. आता तुम्ही बघा समोर ही मॉन्ट्रेलची कालवड दिसते, अशा प्रकारे स्ट्रक्चर झालेलं आहे आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता ही आहे बायफच्या Akashdip सिमेंटची. तर तुम्हाला मी या दोन कालवडींची सगळी डिटेल माहिती दिली आहे. आणि यासुद्धा कालवडीला मित्रांनो आपण चाळीस चारशे बत्तीस आणि त्या मॉन्ट्रेलच्या कालवडीला सुद्धा आपण चाळीस चारशे बत्तीस या दोन्ही कालवडींना आपण एकच सिमेंट भरलेला आहे. दोन्ही कालवडींसाठी आपण कमी सिमेंट टाकलेले. तर बघूया आपल्याला या दोन्हीपैकी एक जरी कालवड झाली मित्रांनो तरी आपण समाधानी आहोत. तुम्ही कॉमेंटमध्ये मला नक्की सांगा या कालवडी आता फर्स्ट टायमरमध्ये किती दूध द्यायला पाहिजे. आज आपण आपल्या महर्षी डेअरी फार्मवरती जी ब्रीड तयार झालेली आहे याची मी सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कॉमेंटमध्ये सांगा आणि हा व्हिडिओ जर आवडला तर आपल्या पशुपालक शेतकरी मित्रांना नक्की शेअर करायला मित्रांनो विसरू नका.